नमस्कार, Me Ratnamala, स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठाचे धडपे. त्यासाठी लागणारे साहित्य मी आता आधी काढून घेणार आहे. धडपे म्हणजेच रोडगे, खानदेशात काही भागात त्याला धडपे सुद्धा म्हणतात. धडप्यांसाठी लागणारे साहित्य मी आता काढून घेतलेले आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे जिरे, ओवा, तीळ, हळद, थोडा खाण्याचा सोडा आणि मीठ आणि गव्हाचे पीठ. आता आपण धडप्यांसाठी लागणारे पीठ भिजण्यास सुरुवात करणार आहोत. त्यासाठी आपण ओवा, जिरे, तीळ, हळद, खाण्याचा सोडा, मीठ हे सर्व टाकून पिठात चांगले एकजीव करून घेऊ. सर्व पीठ चांगले एकजीव केल्यावर त्यात थोडे तेलही टाकून घेऊ. नंतर हे पीठ पाणी टाकून चांगले भिजण्यास सुरुवात करू. हे पीठ हळूहळू भिजण्यास सुरुवात करावे आणि पोळींच्या पिठाप्रमाणे पीठ भिजवून घ्यावे. आपल्याला हे आप्पे पात्रात करायचे असल्यामुळे ते पीठ थोडे मऊच भिजवावे, कडक भिजवू नये. पीठ जर कडक भिजवले तर रोडगे आपले कडक येतील. पीठ चांगले भिजवून झाल्यावर ते परत एकदा चांगले मऊ असे तिंबून घ्यावे. आता आपले पीठ चांगले मऊ भिजून झाले आहे, ते मी एक तास झाकून ठेवणार आहे. नंतर आप्पे पात्राला तूप लावून ते गॅसवर गरम करण्यास ठेवणार आहे.
आप्पे पात्र गॅसवर ठेवल्यानंतर आपण आता बट्ट्या लाटण्यास सुरुवात करणार आहोत. आता पोळपाटाला चांगले मी तेल लावून घेतलेले आहे आणि एक मोठा गोळा करून तो पोळपाटावर लाटण्यास सुरुवात करणार आहे. पीठ एकदा परत चोळून घ्यावे आणि त्याची मोठी आकाराची पोळी मी आता लाटून घेणार आहे. पोळी लाटून झाली की त्या पोळीवर सर्व बाजूला तेल लावावे आणि त्याची गुंडाळी करावी, म्हणजेच त्या पोळीचा रोल करावा. असे केल्यामुळे बट्ट्यांना चांगले लेअर पडतात. आता माझा रोल तयार करून झालेला आहे. त्याचे मी आता लहान लहान तुकडे करून घेणार आहे. आता आप्पे पात्राचा आकार लहान असल्यामुळे हे गोळे मी लिंबू एवढेच करणार आहे, जास्त मोठे करू नये, नाहीतर ते कच्चे राहतील. याच पद्धतीने मी सर्व पिठाचे गोळे तयार करून घेणार आहे. आता माझे सगळे गोळे तयार झालेले आहे. ते मी आता गरम झालेल्या आप्पे पात्रात भाजण्यास ठेवणार आहे. पूर्वी या बट्ट्या चुलीच्या हारात भाजल्या जात असत. आता त्याला पर्याय म्हणून आप्पे पात्रात सुद्धा आपल्याला छान भाजता येतात. आता हे रोडगे मी दहा ते पंधरा मिनिटे चांगले आप्पे पात्रात भाजून घेणार आहे. हे बघा, त्याची एक बाजू चांगली भाजून तयार झालेली आहे. आता आपण प्रत्येक रोडगे आता पलटवून घेणार आहोत.
आणि वरून थोडे तूपही घालणार आहे. हे धडपे कुठल्याही वरणाबरोबर छान लागतात. त्याचप्रमाणे श्रावण महिन्यात ते भरपूर प्रमाणात केले जातात. आता या धडप्यांची दोन्ही बाजू चांगली शेकली गेलेली आहे. परत एकदा आपण सर्व बाजूंनी ते व्यवस्थित फिरवून घ्यावे, म्हणजे ते आतून कच्चे राहणार नाही. हे बघा, आतून सुद्धा किती पोकळ आले आहेत ते. हे धडपे तुम्ही एकदा नक्कीच करून पहा. कसा वाटला तुम्हाला माझा हा व्हिडिओ? माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.